हा सर, आता आमचं जे शिष्टमंडळ मान्य अशोक चव्हाण साहेबांना भेटलं, तर ते म्हणले की तुमचं एरियामध्ये ग्रे एरिया आहे, अँबिगस असल्यामुळं त्या गोष्टी आहेत. त्यानंतर जे आपले जे डीचे सेक्रेटरी आहेत निंबाळकर साहेब, तर ते म्हटले की government is not a aggrieved party, त्यामुळे आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. आणि जे आपले ए जी कुंभकोणी साहेब आहेत, तर त्यांचंही म्हणणं असं आहे की तुम्हाला जाऊन क्लॅरिफिकेशन घ्यावं लागेल. तर असं मुलांना जाऊन स्वतः
कोणाकडनं कोणाकडनं?
मुलांनीच कोर्टात जायचं आणि
क्लॅरिफिकेशन.
क्लॅरिफिकेशन ऑफ कोर्टाकडून घ्यायचं.
मुलांनी कोर्टात क्लॅरिफिकेशन घ्यायचं.
ठीक आहे, मी आज किशोरराव निंबाळकरांशी आणि अं, कुंभकोणींशी बोलतो.
सर, तुम्ही म्हणजे असं चारशे वीस विद्यार्थ्यांची अशी मागणी आहे की तुम्ही मंत्रालयात जाऊन जे माननीय अधिकारी आहेत निंबाळकर साहेब आणि कुंभकोणी साहेब आणि चव्हाण साहेब, त्यांच्याशी बोलून
मोबाईल, माझा मोबाईल.
ते कुंभकोणीला बोलून घ्यावं.
चारशे वीस विद्यार्थी तिथं
हा, नमस्कार, मॉर्निंग. बोललो ना. ते अं, जे टू थाउजंड नाईन्टीनचे जे बॅचचे आहेत मुलं एम पी सीचे, जे चारशे वीस लोक आहेत, परवा आपण नव्हता ते मी तो विषय काढला होता. अं, तर अं, ते त्यांना रुजू का करत नाही हा एक नंबर वन, आणि नंबर टू त्यांना जे किस हा अपॉइंटमेंट ऑर्डर आहेत ना सर, अपॉइंटमेंट ऑर्डर आहेत ना? नाही नाही, एक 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 मिनिट सर.
रिकमेंडेशन दिले, अपॉइंटमेंट नाही दिले.
हां, काय रिकमेंडेशन?
रिकमेंडेशन दिलेलं आहे, अपॉइंटमेंट दिलेलं.
हा, रिकमेंडेशन दिलेलं आहे. आणि हो आणि हो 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 हां हां हो हां हां हो बरोबर आहे, हो. नाही, हो, नाही, माझं एवढंच म्हणणं आहे की चारशे वीस मुलं सिलेक्ट झाले तर बाय डिफॉल्ट त्यांना ते मिळालं पाहिजे ना अपॉइंटमेंट ऑर्डर. हो, रेकमेंडेशन झालेली. आणि किशोरराजे निंबाळकर हे सगळे जीडीच्या ह्यांना सेक्रेटरीना भेटले किशोरराजे निंबाळकरांना. तर किशोरराजे निंबाळकरचं म्हणणं की ते they will have to go to the court. आता सर मग ते मुलं म्हणजे आम्ही आता कुठं कोर्टबाजी करत बसतो सगळं. हा सर, तो हा म्हणून म्हटलं हो तेवढं बरं, okay okay, thank you thank you. मी काय बघतो म्हणले काय मार्ग काढतोय आणि मला फोन करतो.
हा सर, आमच्या एवढीच मागणी आहे की आपली हां हां
कुंभ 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 कोणीच बोलले तर ते
सर, आणि एकदा जर तुम्ही मुंबईत असाल तर आम्ही सगळे चारशे वीस विद्यार्थी आणि प्रत्यक्ष त्यांना भेटून त्या.
सगळे यायला मुलं तिथं तयार आहेत मीटिंग होऊन.
ते तर सांगू मी आहे ना, फोन केला म्हणजे विषय संपतोय. तरी आता बघू, त्यांचा रिपोर्ट आला, तुमचा नंबर देऊन ठेवा कोणाचा तरी, मी सांगतो.
एम पी सी कर सहाय्यक या पदासाठी झालेले आम्ही पण तोच विषय.